देशातील सर्व शाळातील क्रीडा शिक्षणाबाबत मोठा निर्णय. कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांच्या विरोधकांची चर्चा. देशातील सर्व खासगी आणि सरकारी शाळांमध्ये क्रीडा शिक्षणाबाबत एक अत्यंत महत्त्वपूर्ण विधेयक संसदेमध्ये मंजूर करण्यात आलं. प्रत्येक शाळेत क्रीडा शिक्षण अनिवार्य करणारं हे विधेयक आहे. कोल्हापुरातील राज्यसभेचे सदस्य असलेले धनंजय महाडिक यांच्याकडून संसदेत हे विधेयक सादर झालं. नवी दिल्लीत सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे. त्यामध्ये खासदार धनंजय महाडिक यांनी एक महत्त्वाचं विधेयक सादर केलं. त्यानुसार आता देशातील सर्व खासगी आणि सरकारी शाळांमध्ये प्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरावर क्रीडा शिक्षण अनिवार्य होणार आहे. तसेच प्रत्येक शाळेत खेळ आणि खेळाडूंना चालना देण्यासाठी मूलभूत पायाभूत सुविधा असणं आवश्यक आहे. त्यातून शालेय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं एक महत्त्वाचं पाऊल टाकण्यात आलंय. नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात खासदार धनंजय महाडिक यांनी एक महत्त्वाचं विधेयक मांडलं. देशातील प्रत्येक शालेय विद्यार्थ्यांना समान क्रीडा हक्क मिळावेत, तसेच विद्यार्थ्याच्या आरोग्य संवर्धनासह सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी प्रत्येक शाळेत क्रीडा शिक्षण अनिवार्य करावे हे विधेयक मंजूर करण्यात आलं. देशात खेळाडू घडतील याबाबत बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, या विधेयकानुसार देशातील सर्व खासगी आणि सरकारी शाळांमध्ये प्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरावर क्रीडा शिक्षण अत्यावश्यक असणार आहे. त्यासाठी प्रत्येक शाळेत क्रीडाविषयक पायाभूत सुविधा उभारण्यावर विशेष भर दिला जाईल. मैदान, खेळाची साधनं, प्रशिक्षक आणि अन्य सुविधा उपलब्ध करण्यावर भर देणार हे विधेयक आहे. हे विधेयक लागू झाल्यानंतर देशभरातून अनेक खेळाडू घडतील आणि क्रीडा क्षेत्रात भारताचा दबदबा जागतिक पातळीवर वाढेल, असा विश्वास महाडिक यांनी व्यक्त केला. भारतातील शालेय क्रीडा शिक्षण विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकासासाठी महत्त्वाचं आहे, जे शिस्त, सांघिक कार्य, आत्मविश्वास वाढवतं आणि सर्वांगीण विकासावर भर देतं. यामध्ये शारीरिक शिक्षण शिक्षकांची नियुक्ती, आधुनिक सुविधा, क्रीडा स्पर्धांचं आयोजन आणि फिट इंडिया यासारख्या उपक्रमांद्वारे खेळाला प्रोत्साहन देणं यांसारख्या गोष्टींचा समावेश होतो. तसेच बीपीएड सारख्या अभ्यासक्रमांद्वारे क्रीडा प्रशिक्षकांना तयार केलं जातं. केवळ अभ्यासावर नव्हे तर खेळांवरही लक्ष केंद्रित करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. प्रत्येक शाळेत शारीरिक शिक्षण शिक्षक असणं अनिवार्य आहे आणि आधुनिक जिम्नॅशियम, स्विमिंग पूल यांसारख्या विविध सुविधा उपलब्ध करणं, बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 नुसार शिक्षणासोबतच शारीरिक शिक्षणालाही महत्त्व दिलं गेलं आहे.